मंदाबाई शिकलेली नव्हती का? मंदाबाई अडाणी होती का? मंदाबाई शिकलेली नव्हती का? मंदाबाईची बहीण आहे बरं रे मी.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला शनिवारचा 20 एप्रिलचा. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 21 एप्रिलला म्हणजे रविवारी माझ्या लहान दिराचं लग्न आहे. लग्न जळगावला आहे, पण जळगावमध्ये धरणगाव नावाचं गाव आहे, तर त्या ठिकाणी लॉन्स आहे. त्यामुळे सकाळी सकाळी माझी ही सर्व काही तयारी चालू आहे लग्नाची. आज मी सकाळी लवकर उठली होती 5:30लाच. त्यानंतर माझी आंघोळ झाली आणि आता लग्नासाठी ह्या साड्या काढते. तर लग्नासाठीच नाही, मला प्रत्येक कार्यक्रमासाठी साडी लागणार आहे. तर सर्वात आधी तिथे गेल्यानंतर साखरपुडा होणार आहे म्हणजे एंगेजमेंट, त्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम, त्यानंतर संध्याकाळी लग्न. त्यासाठी 3 कार्यक्रमासाठी 3 साड्या लागणार होत्या, म्हणून मग मी साड्या काढते कपाटातून. पूजा पायरीवरती बसलेली होती, ती सांगत होती मला ही घे मम्मी, ती घे मम्मी. तिच्या म्हणण्यानुसार मी साड्या काढत होते. आणि सध्या आता उन्हाळा खूप कडक आहे आणि खूप गरम होतं, जळगावला पण खूप गरम वातावरण आहे, त्यामुळे खूप जास्त जाड साड्या मी काही काढल्या नाही. पण त्यामध्ये माझी ही चॉकलेटी कलरची साडी दिसते ना दिवाळीची, ती काही जास्त जड नाही आणि हेवी पण नाही, थोडीशी पातळशी लग्नासाठी मी ती काढली. हळदीसाठी येलो कलर लागतो म्हणून ती पण थोडी हलकी फुलकी आहे, जास्त जाड नाही, ती काढली. आणि मला मामीने पैठणी घेतलेली होती ना वांगी कलरची, आणि ती काही मी अजून नेसलेली नव्हती. त्यातलं ब्लाऊज पण मी शिवलेलं नव्हतं, कारण त्यातलं ब्लाऊज आहे ना वेगळ्याच रंगाचं होतं, ते काही मॅचिंग होत नव्हतं. माझ्याकडे ना रेड कलरचे ब्लाऊज एक दोन आहे, तर मी ते एक काढलं आणि ते मॅचिंग पण होत होतं त्यावरती. आणि आता सर्व साड्या, मिस्टरांचे कपडे, सर्व काही बॅग भरून घेते. लग्नाला जायचं म्हटलं ना सर्व बारीक सारीक वस्तू एकदम लक्षात ठेवून घ्याव्या लागतात, पण तरी काही ना काही राहूनच जातं. आता तुम्ही म्हणाल लग्नाला कोण कोण जाणार आहे ताई, तर मी आणि मिस्टर दोघेच चाललो आहे. पूजा राहुल नाही येणार आहे, कारण राहुल आहे ना इथे काम आहे. आमचे कांदे काढलेले ना शेतामध्ये, तर सध्या आता पावसाचं वातावरण चालू आहे ना, त्यामुळे त्याला घरी ठेवावं लागलं नाविलाजाने, कारण कांदे झाकावे लागतात, उघडावे लागतात. आणि पूजाला पण रविवारी सुट्टी भेटत नाही, तर त्यामुळे मग ती पण येणार नव्हती. मी आणि माझे मिस्टर, माझ्या ननंदबाई आम्ही जाणार होतो. पूजाचे पप्पा रात्री 3 वाजेलाच फोर व्हीलरमध्ये निघून गेले माझ्या लहान्या सासू सासऱ्यांसोबत, कारण त्यांनी त्यांची स्वतःची फोर व्हीलर घेतलेली होती, तर ते घेऊन गेले. पूजाच्या पप्पाला ड्रायव्हिंग येते ना त्यामुळे. आणि मी आणि माझे ननंदबाई आम्ही दोघे पण बसने जाणार होतो, त्यामुळे मग आमची सर्व काही तयारी झाली. आता निघायचंच होतं, त्यामुळे सकाळी सकाळी सर्वांचा चहा पाणी झालेला होता. माझ्यासाठी इथे शेगडीवरती कॉफी ठेवलेली होती, कॉफी पण झाली. तर आता कॉफी घेणार आणि त्यानंतर लगेच निघणार. सकाळी सकाळी उपाशी पोटी बसमध्ये बसल्यानंतर आहे ना असं थोडंफार मळमळल्यासारखं वाटतं ना, त्यामुळे मग म्हटलं चला कॉफी किंवा चहा काहीतरी घेऊ आणि त्यानंतर मग निघू. आणि कॉफी घेतल्यानंतर थोडं फ्रेश पण वाटतं, कारण खूप लवकर उठली होती रात्री, पण मी खूप उशिरा झोपली होती.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आता सकाळचे 6:30 वाजले. सर्व काही तयारी झाली माझी आणि सिम्पलच आवरलं आहे मी, कारण बसमध्ये जायचं आहे ना, तर लांबचा प्रवास आहे, त्यामुळे काही एवढी तयारी केली नाही. चला आता बस पण आलेलं आहे आणि आम्हाला कॉल पण आला आहे, तर निघू. राहुल होता घरी, तर आता तोच आम्हाला सोडून देतोय. माझ्या लहान्या सासू सासऱ्यांचं घर आहे ना, आमच्या घरापासून 15-20 मिनिटाच्या अंतरावरती आहे, तर तिथेच आम्ही आता जातोय. बस तर आलेल्या होत्या, पण सर्वांना येता येता बराच उशीर होतो ना, त्यामुळे मग 6:30ला बस आलेल्या होत्या, पण निघता निघता आम्हाला 7:30-8 वाजले होते, बराच उशीर झालेला होता. इथं आल्यानंतर बघितलं तर सर्वांची तयारी झालेली होती. लहान्या सासूबाई सर्वांची वाट बघतच होत्या.
काय बसली का?
चला ना आत्या, बस पण आली आहे आणि आता आम्ही निघतोय बसमध्ये बसायला चालली मी.
चला चला चला.
चला, आमच्या आत्या पण आलाय.
अशी बस थोडी अशी हो, आम्ही कालच आलो भिवंडीवरनं.
काल आल्या का? चला मग,
मग संध्याकाळी 7 वाजता.
चला वरती चढा.
चला. मोठी आत्या खाली यायला लागली फक्त.
या नाश्ता करायला, नाश्त्याची वेळ झाली आता. सर्वांना गरम गरम समोसे.
तिखट लागत मला ते. मला नाही आवडत ते.
मिरची नाही का?
आहे, मिरच्या पण आहेत.
सर्वांची वाट बघता बघता बस आहे ना 7:45 8ला निघाल्या. त्यानंतर मग 10 वाजेला सर्वांनी नाश्ता केला. गरम गरम मस्त समोसे घेतलेले होते बसमध्ये, कारण प्रवास खूप लांबचा होता ना, तर जायला सिन्नरपासून जळगावपर्यंत जायला 5-5.5 तास लागतात. आम्ही आता आहे ना, ए कोणतं गाव आहे ग? गाव कोणतं आहे? मालेगाव. मालेगाव आहे का? मालेगाव मध्ये आलोय. अजून बराच उशीर लागणार आहे आम्हाला पोहोचायला जळगावला. तर या ठिकाणी सर्वजण थांबले, तर फ्रेश होण्यासाठी थांबले होते. तर सर्वजण इथे आता काही शॉप आहे, तर काही घेत आहे, खात आहे, बघताय. आणि हे बघा,
हाय सर्वांना.
या या, थंडगार आईस्क्रीम खायला.
एक, दोन, तीन, चार.
खूप गरम होतंय ना. आमच्या आत्यांनी आम्हाला आईस्क्रीम घेतले.
चल ना मग.
माझ्या आत्या सासूबाई. घ्या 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 उचलून. आमच्या आत्याने आईस्क्रीम घेतलंय आम्हाला, सुनीता आत्याने. भिवंडीला राहतात आत्या. आत्या, तुम्हाला घेतलं का?
हो, घेतलं.
घेतलं ना?
मंदात्याला आवाज दे ना.
हा, चमचा दे बाई.
मंदात्याला आवाज दे ना.
मंदा आत्याला सोडा प्यायचा होता ना. आत्या खा. आता गप्पा मारता मारता काही का? चहा घेताय का? घ्या घ्या. आम्ही आईस्क्रीम खाल्लो. नको आता, आईस्क्रीम खाल्लंय ना, आता नका चहा, नका नका. नाही नाही. सुनीता आत्याने आम्हाला आईस्क्रीम खाऊ घातलं. देर बस नाही इकडं कोपऱ्याला येऊन चहा घेताय एवढ्या गरमटाचा. चालायचं का, का मुक्काम करायचंय? मग चला चला आत्या, चला. त्या एकटा एकटा आईस्क्रीम खायला बसला इकडे, आमच्या सोबत चाललं नाही त्यांना. सर्वजण बसमध्ये बसल्यानंतर डीजेच्या गाण्यावरती सर्वांनी खूप छान मस्त डान्स केले, पण सर्व काही तुम्हाला दाखवता येत नाही कारण कॉपीराईट पडतो गाण्यामुळे व्हिडिओवरती. मस्त एन्जॉय करता करता कधी आमची बस सिन्नर ते जळगाव पोहोचली आम्हालाही कळालं नाही. आता आमची बस आहे ना लॉन्चच्या बाहेर आलेली आहे आणि तिथे गेल्यानंतर पण नवरीकडच्या लोकांनी खूप छान मस्त स्वागत केलं आमचं. सर्व लेडीजला गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. म्युझिक लावलेलं होतं त्यांनी त्या ठिकाणी आणि सर्व पुरुष मंडळींना टॉवेल टोपी, उपरणं, गुलाब पुष्प देऊन त्यांचंही स्वागत करण्यात आलं. तर आतमध्ये गेल्यानंतर नवरीच्या आई माझ्या शेजारी उभ्या आहेत, तर त्या पण खूप छान मस्त बोलत होत्या सर्वांशी आणि खूप भारी वाटलं ते सर्व काही बघून. खरंच खूप छान माणसं होती आणि खूप प्रेमळ पण. तर आता आहे ना इथे आम्ही सर्वजण चाललो आहे वरती रूममध्ये. तर पूजाचे पप्पा आधीच आलेले होते ना, तर त्यांनी आमच्या बॅगा घेतल्या आणि आता वरती जाऊ. तर बघू आता रूममध्ये कशी काय सोय. तर सर्व काही चालले आता वरतीच. 2 मजली इमारत होती ही, तर तिथे बरेच रूम होते, त्यांनी ठेवलेले होते सर्व पाहुण्यांसाठी. आतमध्ये सर्व काही इथे ना अशा प्रकारच्या गाद्या पण टाकून ठेवलेल्या होत्या सर्वांसाठी.
पोहोचलो आता आम्ही इथे लॉन्समध्ये आणि वरती ना रूम आहे, तर इथे रूममध्ये चालू आहे. गार पाण्याने चेहरा धुतला आणि आता खाली जाणार आहे. आधी जेवण करू, त्यानंतर मग फ्रेश होऊ, पुन्हा कार्यक्रमाची तयारी करायची.
आम्हाला दे.
बॅग राहिली का कोणाची खाली? सविता काढलं
आपल्या बॅग.
शेजारच्या रूममध्ये,
कुठे?
शेजारच्या रूममध्ये.
मंदाबाई शिकलेली नव्हती का? मंदाबाई अडाणी होती का?
आत्याचा व्हिडिओ निघतोय बरं का, आत्या नाचताय.
मंदाबाई शिकलेली नव्हती का? मंदाबाईची बहीण आहे बरं रे मी कमल. टेन्शन नको घेऊ. कुणी म्हटलं ना मला मंदाबाईची बहीण होती.
अहो आता आपल्याला नंतर नाचायचं, आता जेवण करू ना आपण.
जेवण करू ना, एवढं इथून तिथून खात आले तर तुमच्या अजून पोट रिकामं खात आला
तुम्ही काय खात आले?
मंदाबाई शिकलेली नव्हती का?
समोसे खाऊन नंतर नाचताय.
ए, कोणत्या स्टेशनावरून का? कोणत्या स्टेशनावरून? मुंगसाच्या स्टेशनावरून आली का? बाई, आज तो
चला आता थोडंसं फ्रेश झालोय, थोडंसं आवरलंय आणि आता खाली जायचंय. खाली ना जेवण चालू आहे, सर्वांनाच भूक लागलेली आहे.
अरे आम्ही लगेच येतो 500. चला तयारी.
आता आहे ना 2 वाजले, 2 वाजले असेल ना आत्या?
हा, 2 वाजले. चाल जेव काय जेवायचे चाल.
2 वाजले, सकाळी नाश्ता करेल आपण. चला आता आपण जेवण करून घेऊ.
चाल जेवून घेऊ, चाल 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 आपण चाल आपण दोघी घेऊ.
आवरा ना तुमचा मेकअप, मेकअप नंतर करायचंय आपल्याला आत्या.
हा, जेवण करा म्हणा. हा, जेवण घेऊ चाल.
हा हा,
पेट पूजा करा.
पेट पूजा करायची आहे.
चला जेवायला.
माझे सासरे. दुपारचे 2 वाजले होते, सर्वांनाच भूक लागलेली होती. तर आता आम्ही इथे खाली आलो जेवण करण्यासाठी. सर्वांनीच हातात प्लेटा घेतलेल्या होत्या. मस्त सॅलड होतं, काकडी घेतली, उडदाचे पापड होते, काळा जामून, काजू मसाला. जेवण पण खूप छान होतं, सर्व एन्जॉय करणारी. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आता जेवण केल्यानंतर सर्वजण पुन्हा रूममध्ये जाणार आहे, कारण प्रवास करून यांना खूप थकवा येतो. थोडासा आराम करणार, त्यानंतर मग 3:30-4 वाजता पुन्हा एंगेजमेंटच्या कार्यक्रमाची तयारी होणार. आता हा व्हिडिओ इथे संपवते. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.